मॅथ्स पार्ट 2 बघणार आहोत, म्हणजे जॉमेट्रीचे बेसिक कन्स्ट्रक्शन शिकणार आहोत. त्यात आपण परपेंडिक्युलर, एखाद्या लाईन वरती परपेंडिक्युलर कसा काढायचा ते आज बघणार आहोत. तर फर्स्ट तर तुम्ही सगळ्यांनी 8 सेंटीमीटरची एक लाईन PQ, sec PQ काढून घ्या तुमच्या वहीवर. त्यानंतर एक आउट साईडला म्हणजे अबाव the line PQ ला सेकच्या वरच्या साईडला एक पॉइंट घ्या, त्याला नाव द्या पॉइंट ओ. आणि त्या पॉइंट वरती कंपास ठेवून या लाईन वरती, या सेक वरती दोन आर्क काढून घ्या. इतकं झालं सगळ्यांचं कन्स्ट्रक्शन? करा, लवकर करा.
बसा. आज शिक्षक दिन आहे, तर आज मी सायन्स हा विषय शिकवणार आहे. जर कोणी माझं ऐकून नाही घेतलं तर आपसात जर गप्पा करत असल्या तर त्यांना मी बाहेर उठाबशा काढायला लावणार आणि जर मी सांगितलेलं जर लिहून तुम्ही नाही घेतलंस तर त्यांना ओनवं ठेवणार. काय तू? सगळ्यांनी अगोदर विज्ञानाची वही काढा. आज आपण इनसाइड the item हा विषय शिकणार आहोत. बोल. ॲटम म्हणजे कोणाला माहिती आहे का? सांग.
अणु.
बरोबर, बसा. डेफिनेशन लिहून घ्या. The smallest particle of the element is called atom. झाली? प्रश्न लिहून घ्या आणि पॅरेग्राफ वाचून त्याचं उत्तर लिहा. उत्तर कोणाक येता? सर थांबा, सर थांबा, सर थांबा, सर थांबा. ए, प्रश्न लिहून घ्या. लोचनी, पुस्तक दे. यश, पुस्तक दे. घे. ए, उत्तर लिहा. उत्तर कोणाला येत आहे? राहुल, सांग, सांग, उत्तर सांग. लोचनी, सांग.
शिक्षक दिनानिमित्त आपण शिपाई झालोय. झोरे दादा, तू 11वी 12वीची बेल दे, मी 5वी ते 10वीची बेल देतो. आपण बेल चुकूया नको, टायमावर बेल देऊया.
हॅलो, हां सर, बोला.
मॅडम, कुठे आहात?
मी आता शाळेतच आहे.
हो, शाळेत आहात. एक काम करा.
हां.
तुमच्या प्रशालेची पाचवी ते आठवीची जे काही वर्ग आहेत ना, त्या प्रत्येक वर्गाची मुलं मुली संख्या मला जरा पुढच्या एका तासात पाठवा ना.
हां, म्हणजे तुम्हाला ती वर्गपटनिहाय संख्या हवी आहे ना?
हो हो हो.
हां हां, मी तुम्हाला पुढच्या एका तासात ना ऑफिसच्या ईमेलवर मेल करते.
हा, चालेल चालेल, जरा आठवणीने करा.
हां हां, आठवणीने करते. हां चालेल, हां चल, बाय. आत्ताच्या आत्ता सर्व वर्ग शिक्षकांना सांगा की मला वर्गनिहाय मुला मुलींची पटसंख्या हवी आहे म्हणून लगेच. ऐका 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 दादा, हे घ्या, उद्यापासूनच्या सुट्टीचं सुद्धा सूचनावळी पूर्ण वर्गांमध्ये फिरवा.
मॅडम, आत येऊ? मॅडम, एक विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे.
सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे. सर्व विद्यार्थ्यांना कळवण्यात येते की दिनांक 6/9/24 ते दिनांक 14/9/24 पर्यंत गणेश चतुर्थी निमित्त शाळेला सुट्टी राहील आणि दिनांक 16/9/2024 रोजी ईद ए मिलाद निमित्त शाळेला सुट्टी राहील. दिनांक 17/9/2024 रोजी शाळा सकाळी 8 ते 11 या वेळेत भरेल.
मॅडम, उद्या कुठे जाणार आहात?
आम्ही विचार अजून काय केला नाही. तुम्ही कुठे जाणार आहात?
उद्यापासून सुट्टी पडते ना, बघू काहीतरी प्लॅन.
तुमचा काय प्लॅन आहे?
अजून काही ठरवलं नाहीये.
मग गणपती किती दिवस?
आम्ही पण नाही ठरवलं.
गणपती
बघायला या आमच्याकडे.
हो, तुम्ही पण या आमच्याकडे.
सगळ्यांनीच या, जेवायला या उलट.
हो, येऊ येऊ.
नक्की.
तुम्ही पण या आमच्याकडे.
हो, येतो येतो.
मग ह्या वर्षी गणपती किती दिवस?
5च दिवस आहे. तुमचा?
आमचा आहे 5च दिवस आहे. तुमचा किती दिवस?
9 दिवस.
आणि तुमचा?
आमचा 11 दिवस.
हा, मग आमचा 5व्या दिवशी सगळ्यांनी या, हा, जेवायला या, गणपती बघायला या, या सगळ्यांनी या.
हो, तुम्ही पण या आमच्याकडे सगळ्यांनी.
मॅडम, किती वर आहे तुमचा प्रेड?
हो, 8वीवर आहे आमचा पिरियड.
कितवा?
5वा.
मग टाचन वगैरे काढलात की नाही?
काढलंय की.
हा हा, मग तुमचा कितवा आहे?
9वी वरती तिसरा पिरियड आहे.
टाचन काढलात ना?
हो, काढली आहे. तुम्ही काढलात का मॅडम?
हो, काढली आहे मगाशीच. 9वीवर आहे आता प्रेड, जाणार आहे, बघू बेल होते.
मग आता गणपती येतो, या आमच्याकडे.
हो, तुम्ही पण या.
हा, ये.
मॅडम, मला बोनाफाईड सर्टिफिकेट पाहिजे होतं.
तू कितवीत आहेस आता?
10वीला आहे.
हा, मग एक काम कर, तिथे ना अर्जाचा एक नमुना लावलेला आहे, तो बघ आणि तसा मला अर्ज लिहून दे. मग मी क्लार्कना सांगून तुला बोनाफाईड सर्टिफिकेट देते. ठीक आहे.
काय रे, किती गडबड करत असता? तुमचा आवाज फार ऑफिस पर्यंत जातोय. एखादा पिरियड ऑफ असेल तर तुम्हाला अभ्यास करता येत नाही का? बसा आता, भाग एक पुस्तक काढा.
काय आर्यन सावंत, मॅडम आले, उभं राहायची काय शिस्त आहे की नाही तुला? जरा उभा राहा ना.
Long, long ago, there lived a kind, gentle, and courteous man called Androcles, but he had a very cruel master. म्हणजे अँड्रोकल्सचा जो काही मास्टर होता तो व्हेरी क्रूल होता. त्यांच्याकडून सगळी जी काही कामं असायची ती करून घ्यायचा. In those days, kings, nobles and other wealthy men used poor people as their slaves. म्हणजे जी काय काइंड्स, नोबेल्स आणि अदर वेल्दी मेन्स यांना हा जो काय त्यांचा मास्टर होता तो त्यांना त्यांच्याकडून खूप म्हणजे काम करून घ्यायचा, गुलामी करून घ्यायचा.
काय खालून कोणी काय पाय धरलेत तुझे? खालून कोणी काय पाय धरलेत तुझे? बसा.
तुम्ही ते द्या ना. परिमेय संख्या व अपरिमेय संख्या. परिमेय संख्या म्हणजे काय तुम्हाला माहित आहे? तुम्हाला झालंय गेल्या वर्षी, मला सांगाल प्लीज? असू दे, कोणता असू दे. परिमेय संख्या म्हणजे काय माहित आहे का तुम्हाला? गेल्या वर्षी झालंय तुम्हाला. बोला काहीतरी, मी तुमच्यासाठी शिकवते मी ते. शेखर, तू दात काढू नको, तू बोल काहीतरी. परिमेय संख्या म्हणजे काय? सगळ्या संख्यांचा समूह, म्हणजे त्यात नैसर्गिक संख्या येतात, पूर्ण संख्या येतात, पूर्णांक संख्या पण येतात. ह्या सगळ्यांचा समूह म्हणजे परिमेय संख्या. समजलं शेखर? शेखर बोल काहीतरी. तू जर बोलला नाही तर तुझ्या बेस्ट ऑफ बेस्ट शिक्षा आहे. आणि तू इथं जागेवर उठून का गेलास? इथे आणि बस गपचूप बस इथे, जागेवर उठायचं नाही. आणि इथं कुठे गेला तो? तू बस इथे.
सर, आमका घेऊ नको व्हिडिओ.
रचना, रस्ते, घरबांधणी, सांडपाण्याची व्यवस्था, मुद्रा, भांडी, खेळणी, मृतदेह पुरण्याची पद्धत यांचा त्यात प्रामुख्याने समावेश होतो. आता मी तुम्हाला प्रश्न घालते, ते तुम्ही वहीत लिहा. पहिला प्रश्न, हडप्पा संस्कृती म्हणजे काय?
बसा खाली. मी शिकवताना जर तुम्ही लक्ष दिला नाही तर मी तुम्हाला बाहेर काढून होमवर्क करणार आहे. त्याच्यामुळे मी शिकवताना पुस्तकात लक्ष द्यायचा व जेवढ्या सूचना देणार त्यांचे पालन करायचे, नाहीतर तुम्हाला स्टाफरूम मध्ये नेऊन बसवणार आहे. तर चला तर मुलांनो, आज आपण इतिहासाविषयी शिकूया. सर्वांनी पुस्तक ओपन करा. धड्याचे नाव आहे स्वराज्य स्थापना. विषय इतिहास, घटकाचे नाव स्वराज्य स्थापना. 17व्या शतकात पूर्वाधार महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे एक युगप्रवर्तक व्यक्ती.
कोणतंही.
एक ताट, 12 वाट्या, 3 चमचे.
सांगा रे मुलगेनू, सांग.
फॅन.
आता फॅन बरोबर आहे उत्तर.
चुकलं. घड्याळ, घड्याळ.
आता तुम्ही विचारा, कोणीही विचारा.